मित्रांनो, इतिहास म्हटलं की सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक असलेले छत्रपती संभाजी महाराज, वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घेऊन संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तरुण काय असतो, या देशाची संस्कृती काय असते, या देशाचं सामर्थ्य काय असते हे सिद्ध करणारे स्वामी विवेकानंद, तर स्वतःसाठी स्वतःसाठी जगता नाही आलं तर इतरांसाठी जगणाऱ्या सिंधुताई सपकाळ व अशा कित्येक व असे कित्येक महापुरुष ज्यांनी इतिहास घडविला आहे. मग प्रश्न असा पडतो की एवढ्या मोठ्या इतिहासातून आमक आम्ही नेमकं घ्यायचं तरी काय? तर याच प्रश्नाचं प्रश्नाचं उत्तर देण्याकरिता मी गौरी आशा परमेश्वर बगडे, इयत्ता नववीची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर विषय मांडते आहे, इतिहासातून नेमकं काय घ्यायचं. मित्रांनो, इतिहासातून नेमकं काय घ्यायचं म्हटल्यावर आठवतो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, आठवतो आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास, आठवतो आपल्याला सिंधुताई सपकाळ यांचा इतिहास. मग याच्यातून नेमकं काय घ्यायचं? तर मित्रांनो, घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं धाडस घ्या, त्यांचा संयम घ्या, त्यांनी त्यांनी निर्माण केलेलं स्व त्यांनी निर्माण केलेली माणुसकी घ्या. ज्या ज्या महाराजांच्या काळात एक माणूस दुसऱ्या माणसासाठी आपले प्राण द्यायला तयार होता प्राण द्यायला तयार होता, पण आज आपली परिस्थिती बघतोय की जिथे आपण फक्त स्वतःपुरती स्वतःपुरतं मर्यादितच जगतो, जिथे आपण स्वतःसाठी दुसऱ्याचे प्राण घ्यायला तयार होतो. म्हणून घ्यायचं असेल काही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून घ्या. घ्यायचं असेल काही तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्याकडून घ्या, ज्यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी ते फासावर चढले, त्यांचा देशप्रेम घ्या. पण आजचा आपण पण आजची आपली युवा पिढी बघतोय की वयाच्या तेविसाव्या वर्षी फक्त आणि फक्त सोशल मीडिया व व्यसनाचा हा आहारी गेलेले तरुण आज आपल्याला दिसतोय. म्हणून घ्यायचं असेल काही तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचं देशप्रेम घ्या. घ्यायचं असेल काही तर सिंधुताई सपकाळ यांच्याकडून घ्या, ज्या स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगल्या, इतरांसाठी जगल्या व इतिहास घडवला. एकट्या खंबीरपणे लढल्या एकट्या खंबीरपणे लढल्या व स्मशानात राहिला. घ्यायचं असेल काही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून घ्या, ज्यां ज्यांची परिस्थिती इतकी बेकार होती तरी त्यांनी या भारताचं संविधान लिहिलं व एवढा मोठा इतिहास घडविला. पण आज आपण फक्त आणि फक्त आपल्या परिस्थितीवर अडकलेलो असतो. म्हणून घ्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून घ्या, ज्यांनी या भारतात एवढा मोठा इतिहास घडविला. मित्रांनो, मग फक्त प्रश्न असा पडतो की फक्त क्रांतीवीरांनीच इतिहास घडविला का? तर नाही. इतिहास हा हिंसेचा पण आहे आणि अहिंसेचा पण आहे, वीरतेचा पण आहे आणि कायरतेचा आहे कायरतेचा पण आहे. यावर ए पी जे अब्दुल कलाम म्हणतात की जर तुम्ही यशाच्या कथा वाचाल तर त्यातून तुम्हाला फक्त संदेश मिळतो आणि अपयशाच्या कथा वाचाल तर त्यातून तुम्हाला यशस्वी होण्याची कल्पना मिळते. म्हणून जर आपण यशा यशाचा इतिहास वाचला तर त्यातून आपल्याला फक्त आणि फक्त संदेश मिळेल, पण अपयशाचा जर इतिहास वाचला तर त्यातून यशस्वी होण्याच्या यशस्वी होण्याच्या कल्पना मिळेल, भविष्यात वेध वेध घेण्याची संधी मिळेल. म्हणून उदाहरणार्थ अल्बर्ट आईन्स्टाईन, ज्याला लोक पागल म्हणायचे ज्याला लोक पागल म्हणायचे पण त्यांनी हे बघितलं नाही की लोक आपल्याला काय म्हणत आहेत. त्याने बल्ब जळवण्याचे प्रयत्न केले. त्याने बल्ब जळ जळवण्याचे प्रयत्न पन्नास नाही, शंभर नाही, पण हजारपेक्षा जास्तदा प्रयत्न केले व त्यानंतर बल्ब जळला. त्यानंतर बल्ब जळला. त्याच्यातून त्या अल्बर्ट आईन्स्टाईनच्या जीवनातून आपल्याला हे शिकण्यासारखं मिळते की सतत प्रयत्न करत राहा. पण आज आपण एकदा प्रयत्न करतो, दोनदा करतो, दहादा करतो आणि त्यानंतर सोडून देतो. पण अल्बर्ट आईन्स्टाईनने असं केलं नाही. तो सतत प्रयत्न करत राहिला व त्याने त्याने आज इतिहास घडविला आणि लोक त्याला पागल म्हणायचे तरीही त्यांनी त्या लोकांच्या गोष्टीवर लक्ष नाही दिलं व इतिहास घडविला. मित्रांनो, ते म्हणतात ना, जुनं ते सोनं असतं. म्हणजेच इतिहास जरी जुना असला तरी त्यातले विचार मात्र मात्र सोन्यासारखे आहे. म्हणून इतिहासातले विचार हे सोन्यासारखे आहे. ते आपल्याला ते आपल्याला भविष्यात वेध घेण्यासारखे आहे. म्हणून त्या इतिहासा त्या इतिहासातून आपल्याला घेण्यासारखं खूप काही आहे. इतिहासात काही चुका पण झालेल्या आहेत, तर त्या चुकांना आपल्याला भविष्यात वर्तमान वर्तमानात सुधरायचं सुधरवायचं आहे व एक नवीन इतिहास रचायचा आहे. म्हणून इतिहासातून घेण्यासारखं खूप काही आहे. फक्त ते घेण्यावर घेणाऱ्यावर अवलंबून आहे की तो काय घेतो. धन्यवाद.